मिळाले पण आपलं वर्चस्व जिल्ह्यामध्ये राहील आणि भावी काळाचा आमदार खासदारसुद्धा आपला निवडून येण्याची शक्यता नाकारता येत नाही. याचा फरक आपल्याला जिल्हा परिषद पंचायत समितीवर सुद्धा पडणार आहे आणि म्हणून नगराध्यक्षाची गळ घालावी. आणि समजा महाविकास आघाडीने समजा नकार दिला तर आपले जास्तीत जास्त नगरसेवक, आपले जास्त नगरसेवकाला तिकीट मागून घ्यावं जर समजा नाही झालं तर. पण माझा असा आग्रह आहे की नगराध्यक्षपद आपल्याकडेच राहावं अशी माझी विनंती आहे. त्यासाठी आपण प्रयत्न करत राहावा. आणि महत्त्वाचा मुद्दा की आता भाजपकडे चोरलेले पैसे भरपूर आहेत आणि प्रबळ पैसेवाले उमेदवार आहेत. आपल्याकडे पैसे जरी नसलं तर आपल्याकडे काम आहे आणि काँग्रेसचा विश्वास आहे. विलासराव देशमुख म्हणायचे की काँग्रेसचा हात आम आदमी के साथ, तर काँग्रेसचा हात सर्वसामान्य माणसाचा हात आहे. आजही झोपडपट्टीमध्ये गेलं तर आम्ही काँग्रेसच्या म्हणतात माणसं, म्हणजे एवढा विश्वास आहे काँग्रेसवर. तर त्या विश्वासाला पात्र राहण्यासाठी आपले जास्तीत जास्त नगरसेवक नगरपालिकेमध्ये कसे येतील. आता सिद्धार्थने सांगितलं की 2 होते, आता 12 का म्हणतात. धनंजयराव म्हणले की 2 होते, 12-13 आणले पाहिजे. मी तर असं म्हणेन की काँग्रेसचे सर्वात जास्त उमेदवार त्या नगरपालिकेमध्ये निवडून यावे. जर नगराध्यक्षपद आपल्याकडे मिळालं तर नगराध्यक्षपद निवडून आणण्यासाठी सर्वसामान्य घरातला माणूस बाहेर निघेल, एवढा काँग्रेसवर विश्वास आहे. भाजप नकोच आहे या लोकांना. आणि पुन्हा महत्त्वाचा मुद्दा असा आहे माझा की एक चूक करायची नाही आपल्या आयुष्यात आता सध्याची, की महाविकास आघाडी कशाही परिस्थितीमध्ये झाली पाहिजे असं माझं मत आहे. त्याचं असं आहे की आपल्या मतावर त्यांचा खासदार येतो 3.5 लाखात, तर त्यांच्या मताचा फायदा आपल्याला सुद्धा झाला पाहिजे आणि आपल्या काँग्रेसचे जास्तीत जास्त नगरसेवक निवडून आले पाहिजेत. यासाठी महाविकास आघाडी ही आघाडी झाली पाहिजे शहरात, असंही माझं मत आहे. आणि जर समजा तुमचा विचार बदलला असेल, ताकद आपली असेलच, 41 उमेदवार आपल्याकडे असतील सक्षम, तर स्वतंत्र निवडणूक लढायला काही हरकत नाही असंही माझं मत आहे. तर जास्तीत जास्त काँग्रेसची माणसं निवडून यावे आणि सर्व कार्यकर्त्यांनी तेवढ्याच ताकदीनं काँग्रेस मजबूत करण्याचा प्रयत्न करावा एवढीच अपेक्षा व्यक्त करतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.